आपल्यासोबत संतोष घोटणे आहेत. त्यांनी अनेक आंदोलनं देखील केलेली आहे. त्यांना सर्वसामान्य माणसाबद्दल किंवा अशा विषयाबद्दल ते अतिशय सेन्सिटिव्ह आहेत. त्यांना या गोष्टीचं गांभीर्य आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. बबनराव लोणीकर ज्या मस्तीत बोललेत, आपण जनतेचे सेवक आहोत, जनतेला आपल्याला निवडून दिलंय, ही खुर्ची जनतेची सेवा करण्यासाठी असती, अशा प्रकारे बेताल वक्तव्य करतात. सामान्य जनतेने काय त्याचा अर्थ घ्यायचा?
मी कालच या संदर्भामध्ये मी माझं मत मांडलेले आहे. सर्वात प्रथम म्हणजे बबनराव लोणीकर हे आमचे मालक नाही, ते आमचे सेवक आहेत. आमच्या टॅक्समधून जे शासनाकडे पैसे येतात त्याचा त्यांना पगार जातो आणि त्याच्यावर त्यांचा प्रपंच चालतो, असं आमचं मत आहे. त्यामुळे त्यांनी मालकासारखं वागलं नाही पाहिजे. आणि त्यांनी जो रुबाब दाखवला आहे भाषण करताना, तो रुबाब आम्ही आजचा शेवटचा दिवस पाहूया काय होतंय ते. जर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली त्यांची आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली तर आम्हाला त्यांच्याशी संघर्ष करायचा नाही. पण आता आम्ही गावाच्या वतीने निवृत्ती शेठला सुद्धा विनंती करणार नाही आणि हट्ट पण करणार नाही, आग्रह करणार आहे. कारण की हे आंदोलन फक्त निवृत्ती शेठचं नाही आहे, हे आमचं संपूर्ण पिंपळवंडी गावाचं आहे आणि तालुक्याचं आहे. त्यामुळे ही दिशा आता आम्ही सगळी मंडळी सोड ठरवणार आहेत. आमचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व बाळासाहेबजी काकडे साहेब यांनी जी भूमिका पाटली पाठ मांडली आता, मी त्याचं समर्थन करतो. कसं आहे, आपण वटवृक्ष आता कापायला निघालोय का ते धोकादायक आहे वटवृक्ष, आणि आपण ब्लेड घेऊन निघालो असं मला वाटतं. ते ब्लेडने आता कापणार नाही, ते मोठं आहे फार, त्याला आपल्याला कुऱ्हाडीचाच वापर करायला लागेल. त्यामुळे आपण असं आंदोलन केलं आणि ती जर गेंड्याची कातडीची असेल, त्यांनी जर सिरियस घेतलं नाही तर आपण अशा मार्गाने जाऊन ते मार्ग निघाला असं मला वाटत नाही. त्यामुळे आजचा दिवस हा त्यांच्यासाठी शेवटची म्हणजे सूचना असेल किंवा अल्टिमेटम असेल शासनाला. मला असं वाटतं आता आम्ही सगळेजण मिटिंग करूया गावकरी, आणि हे आंदोलन उद्या वेगळ्या दिशेला नेण्याची काळाची गरज आहे. पहिली गोष्ट, या ह्या हे हा देश लोकशाहीवर चालतो. या देशाचे, या राज्याचे, या तालुक्याचे मालक आम्ही, तर ते बबनराव लोणीकर मालक नाही आमचे. त्यामुळे त्यांचा पगार शासनाने स्पेशल केस म्हणून पहिले बंद केला पाहिजे. त्यासाठी उद्या पहिले आंदोलन, ते माफी तर मागितलीच पाहिजे, पण एक स्पेशल केस झाली पाहिजे का आमच्या टॅक्स म्हणून जो पैसे येतात ना तो पहिले पगार बंद करा त्यांचा. आणि हे आंदोलन जे चालले आता, आजचा शेवटचा दिवस आपण सगळ्यांनी ठरवा असं माझी पण ग्रामस्थांना विनंती आहे. कारण की त्यांच्यावर त्याचा परिणाम होत नाही तर मग आपल्याला आता हत्यार तर वेगळं घ्यायला लागेल ना.
त्यामुळे आता आमची भूमिका आज ठरेल गावकऱ्यांची. आणि त्यानंतर कारण की हे आंदोलन बघा, हे निवृत्ती शेठ जरी उपोषणाला बसले असेल ते आमच्या सगळ्यांचं आंदोलन आहे, ते आमचे प्रतिनिधी आहेत, शेवटी त्यांना सुद्धा आमच्या सगळ्यांचं ऐकायला लागेल. आणि उद्या याचं रूपांतर वेगळ्या मार्गाने होईल. पण राज्यकर्ते ज्या प्रकारे डावपेच करून शेतकऱ्यांना खेळतात तसं आम्ही काय करणार हे सुद्धा आम्ही त्यांना सांगणार नाही. उद्या आंदोलनाची दिशा, उद्या आंदोलन कसं होतंय याच्यावरती आम्ही सगळी चर्चा करूया.
काकडे साहेब असं म्हणाले की तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. आता तुमचे आणि शरददादाचे संबंध चांगले आहेत, शरददादांना या उपोषणाचा अनुभव आहे, हे उपोषणाचा अनुभव तुम्हाला पण आहे मॅनेजमेंटचा.
नाही, शरदांनी यावेळी लक्ष घातलेलं आहे. काल त्यांनी पत्रव्यवहारही केलेला आहे. शेवटी राज्यस्तरावरती प्रोटोकॉल काय असतात, कशा पद्धतीने जायचं असते, एक टप्पे असतात. एक दोन तीन दिवसामध्ये हे सगळ्या गोष्टी घडत असताना काल त्यांनी केलं. आज सुट्टी आहे, शनिवार रविवार आहे, त्यामुळे काही प्रोटोकॉल्स असतात. पण त्यांनी
उपोषणाच्या पहिल्या दिवशी पत्र दिलं असतं किंवा आज उठवलं असतं तर त्याचं गांभीर्य सरकारला कळलं असतं.
हा बरोबर पहिल्या दिवशी ते बस त्या दिवशीच बसले. शेवटी ते आता त्यांच्याशी माझं असं वैयक्तिक मत आहे, वाणी साहेब तुम्ही बऱ्यापैकी मगाचपासून माहिती विचारतायत का तुम्ही माहिती विचारली पाहिजे. शेवटी शरद ह्या गावचे नाही तालुक्याचे आमदार आहेत, पण पहिले गावचे नागरिक आहेत या, त्यामुळे स्वाभाविक आहे तुम्ही हे प्रश्न विचारणार, कारण त्यांच्या गावात उपोषण झाले.
तालुक्याचे आमदार आहेत.
आम्हाला तर या गोष्टीचा स्वाभिमान आहे किंवा आज आम्हाला अति अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पिंपळीत चालू झाले पहिले. मी तुम्हाला सांगतो, अगदी तुमचं बरोबर आहे. तर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय. तुम्ही सुद्धा या तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार आहात आणि तुम्ही शरदांच्या हा अनेक मुलाखती घेतल्यात, तुम्ही सुद्धा शरदा यांच्याशी संपर्क साधावा, यातून मार्ग कसा निघेल यासाठी आपणही प्रयत्न करावे. त्यामुळे त्यांच्याविषयी काय माहिती आहे, जशी आम्हाला सांगतील त्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला सांगतील, तसे आपणही प्रयत्न करूया सगळे मिळून.
आपण पाहतोय या ठिकाणी निवृत्ती वाघ यांच्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडनं सगळ्या जनतेला अपेक्षा आहे की त्यांनी पुढाकार घेऊन यातनं मार्ग काढावा. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींना जो पगार मिळतो तो आपल्या करातून मिळतो, त्यांनी सुद्धा याचं भान ठेवायला हवं की आपण शेतकऱ्यांबद्दल असं बेताल बोलल्यावर त्याचे परिणाम काय होतात. ही शिवजन्मभूमी आहे. आज या मंडळींनी अल्टिमेटम दिलेला आहे. आजच्या दिवसाअखेर जर आमदार ब बबनराव लोणीकर यांना सुबुद्धी सुचली आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली तर यातनं काहीतरी मार्ग निघू शकतो, परंतु त्यांनी जर यातनं मार्ग काढला नाही.
नाही, त्यांच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत वाणी साहेब मेसेज गेलेत. आता लोणीकर साहेबांपर्यंत हे मेसेज क्लिअर कट गेलेत. त्यांच्या संबंधित लोकांशी बोलणं झालंय, त्यांना हे पण माहिती का आज चौदा दिवस आहे, परिस्थिती खालवलेली आहे. मग मला असा प्रश्न आहे, आपल्या ग्रामस्थांना सुद्धा प्रश्न आहे, जर परिस्थिती खालवली त्यांना कळतंय की आज तर क्लिअर कट झाले आणि त्या उपर जर त्यांनी काही मत व्यक्त केलं नाही किंवा त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही, मग आपण उपोषण किती दिवस करायचं, हा प्रश्न आहे ना.
मग आपण उपोषण करायचं का मार्ग बदलायचा आंदोलनाचा? तर मार्ग बदला, माझं वैयक्तिक मत आहे, मार्ग बदलायला लागेल. अजून दहा दिवस उपोषण बसले त्यांना काही फरक पडणार नाही, तर त्यांना कळतंय विषय सिरियस आहे आणि उद्या काही घटना घडू शकते. आज असं झालेलं आहे का त्यांची शुगर आहे ना कमी जास्त होते, बीपी सकाळी एक आहे, संध्याकाळी एक आहे, दुपारी एक आहे बीपी, आणि याचे परिणाम आज दिसणार नाही, याचे परिणाम त्यांना आठ दिवसांनी लगेच काय. या उपोषणाचा मला अनुभव आहे काय होतं शरीरावर परिणाम. आज ताकदी होते रेटतात येत, काल त्यांची परिस्थिती आजची परिस्थिती म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. काल संध्याकाळचे मृत्यू भाग आणि आजचे फरक आहेत. त्यामुळं ग्रामस्थांनी पण याचा विचार करणं गरजेचं आहे आपण सगळ्याच मंडळींनी, कारण की त्या आज स्पष्ट त्यांना मेसेज गेलाय लोणीकरांना, हे मात्र स्पष्ट कळलेलं आहे का इथं मात्र आता हे उपोषण पिंपळवंडी गावात जोरात चालू आहे आणि उपोषण जे करतात त्यांची परिस्थिती आरोग्याची परिस्थिती ढासळलेली आहे. मग त्यांनी जर आता जर भूमिकाच घेतली नाही काहीच, मग आपण त्याची वाट पाहायची का? हा आम्ही सगळं विचार करावा लागेल, भूमिका ताठर घ्यायला लागेल. मग.
संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल सर्वसामान्य माणसाला नेहमी आदर असतो, परंतु त्या पदावर बसलेल्या माणसाने सुद्धा आपल्याला त्या पदावर कोणी बसवलंय याचं सुद्धा भान असायला हवं. बबनराव लोणीकर, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण योग्य ट्रॅकवर या, शेतकऱ्यांची माफी मागा. जर तुम्ही यातनं मार्ग काढला नाही तर कदाचित हे उपोषण थांबेल, परंतु नंतर या ठिणगीचा कसा भडका उडेल हे सांगण्याची वेगळी गरज नाही. आपण सुज्ञ आहात, आपण मंत्री राहिलेला आहात, आपण याबाबत योग्य मार्ग काढाल. त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आपण सुद्धा संबंधित आमदाराशी संपर्क साधून त्यांनाही दोन गोष्टी समजून सांगतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, P D C C bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.